Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणामध्ये संपूर्ण राज्यभरात RajendraHagawane व हगवणे कुटुंबियांवर सं-, संतापाची लाट आहे. अशातच जर आपण पाहिलं तर Pimpri चिंचवड शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला शहराध्यक्षा रुपाली अल्हाट यांनी काल हगवणे कुटुंबाच्या घरावर शेणफेक केली. अ, त्यांनी निषेध व्यक्त केलाय. स्वतः, अ, रुपाली अल्हाट आपल्यासोबत आहे. ताई, खरं तर काल तुम्ही, अ, त्यांच्या घरावर शेण फेकत आंदोलन केलेलं, नेमकं काय प्रकरण होतं?
खरं तर आरोपींना जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी यासाठी आम्ही Pimpri चिंचवड शहर अ, महिला आघाडीच्या वतीने काल शेणफेक आंदोलन केलं आणि एक प्रकारे सरकारकडे मागणीच केलेली आहे की त्यांना त्यांची पु- संपूर्ण त्यांच्या गावात धिंड काढून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे.
एकंदरीत वैष्णवीला न्याय मिळवून, मिळवून देण्यासाठी Pimpri चिंचवड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची काय भूमिका असणार आहे, कशा पद्धतीने तुम्ही या, अ, संपूर्ण प्रकरणामध्ये लक्ष देणार?
खरं पाहायला गेलं तर आमचे अ, पक्षप्रमुख माननीय उद्धव बा उद्धव साहेब ठाकरे यांचंही या गोष्टीकडे एकदम बारकाईने लक्ष आहे. अ, तर कसपटे यांच्या घरी म- माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब असतील, अ, आमदार स- आमचे मार्गदर्शक अ, सचिन भाऊ आहेर असतील, यांनी अ, त्यांच्या घरी भेट दिलेली आहे आणि सर्व सगळे मागणी अ, म्हणजे सगळी माहिती घेतलेली आहे आणि त्याच अनुषंगाने आम्ही अ, वैष्णवीला न्याय मिळवून देण्यासाठी पुढं अ, येत आहोत किंवा येणार आहोत आणि अ, कसपटे कुटुंबियाच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे राहणार आहोत. काल आम्ही शेण फेकून निषेध व्यक्त केलेलाच आहे, पण जर भविष्यात ते आम अ, ते आरोपी आमच्या समोर आले तर आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासून त्या ठिकाणी निषेध व्यक्त करणार आहोत.
अ, असं देखील समजतंय की, अ, जे कसपटे कुटुंबीय आहेत त्यांच्याकडून एक सरकारी वकिलांची मागणी होती, राजेश कावडे यांची मागणी होती. अ, अद्यापही त्यांचा आरोप आहे की आम्हाला माहिती देण्यात येत नाहीये, याबद्दल काय सांगाल?
खरं पाहायला गेलं तर त्यांच्या कुटुंबियांना आम्ही अ, जेव्हा भेटायला गेलो तेव्हा त्यांच्या म्हणण्यातून आलं की त्यांना जे पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आहे त्याबद्दल माहिती असेल किंवा जे आरोपींना अ, आरोपींना काय कुठं ठेवलंय किंवा त्यांना काय पुढं ट्रीट करणार आहेत असं त्यांना म्हणजे त्या बाबतीत त्यांना कुटुंबियांना कुठलीच माहिती मिळत नाहीये आणि जे त्या कुटुंब वकिलाची मागणी करतायत ते वकील सुद्धा त्यांना अ, मिळत नाहीये. तर मा- माझी सरकारला विनंती आहे की त्यांना जे ते वकील मागतायत त्या वकिलांना अ, त्यांना ते केस लढण्यासाठी अ, कसपटे कुटुंबियांना द्यावं आणि जास्तीत जास्त कठोर शिक्षा ह्या आरोपींना द्यावी.
यापुढे काय भूमिका असणार आहे पक्षाची? महिला आघाडीच्या वतीने काय करण्यात येणार आहे वैष्णवीला न्याय मिळवून देण्यासाठी?
नक्कीच आम्ही सर्व महिला आघाडी कसपटे कुटुंबियांच्या पाठीमागे खंबीर उभे राहून जी लागन ती मदत आम्ही अ, त्या ठिकाणी करणार आहोत आणि वैष्णवीला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही अ, नक्कीच कटिबद्ध राहणार आहोत.
अ, निश्चितच आपण पाहतोय आपल्यासोबत, अ, Pimpri चिंचवड शहराचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला शहराध्यक्ष रुपाली अल्हाट होते. आता त्यांनी देखील, अ, मागणी केलेली आहे सरकारकडे की लवकरात लवकर, अ, कसपटे कुटुंबियांना राजेश कावडे जे सरकारी वकील आहेत ते त्याची, अ, नियुक्ती झाली पाहिजे आणि या केसमध्ये लवकरात लवकर निकाल लागावा. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri चिंचवड.